काल बायकोचा बड्डे झाला, सॅटर्डे होता, त्या कारणाने बाहेर जाण्याची प्लॅनिंग केली नाही, कारण सॅटर्डेला ती नॉनव्हेज खात नाही आहे. तर आज चाललेलो आहे, तर सर्वात आधी ओबेरॉय मॉलला व्हिजिट देणार आहोत आणि त्यानंतर डिनरसाठी बाहेर जाणार आहोत. तर बघूया आता हा ब्लॉग कसा बनतो तो. ओबेरॉय मॉल म्हणजे एक काहीतरी तिथे नवीन वर्ष येणार आहे, त्या कारणाने त्या मॉलमध्ये गर्दीच असणार आहे. डिस्काउंट असतात, ऑफर्स असतात वेगवेगळ्या, शॉपिंगसाठी गर्दी असते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिथे ठिकाण आहे प्रेक्षकांना, लहान मुलांना, लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी असं बनवलेलं आहे गेम झोन. तर प्रेक्षक तिथे नेहमीच तिथे गर्दी असते. तर बघूया आता ब्लॉग कसा बनतो तर. तर आपण फायनली पोचतोय ओबेरॉय मॉलमध्ये. बघा, ओबेरॉय मॉल सजलेला आहे नवीन वर्षाच्या स्वागतासाठी. बाहेरचा लुक तुम्हाला दाखवतो ओबेरॉय मॉलचा. वाव, ग्रेट लायटिंग. आणि आतमध्ये तर तुम्ही आलात तर तुम्हाला काही नवीन पाहायला मिळेल. काहीतरी नवीन क्रिएटिव्हिटी असते या मॉलमध्ये. जर या नवीन वर्षाच्या स्वागतासाठी या मॉलमध्ये व्हिजिट द्या. ओबेरॉय मॉलमध्ये बघितलं तर समोर आपल्याला मेट्रो दिसेल, वेस्टर्न एक्सप्रेस हायवे. इकडे बाजूला गेलात तर फिल्म सिटी रोड, हा जो रोड जातो टुवर्ड्स फिल्म सिटी रोड, म्हणजे त्या सेंटर पॉईंटला ओबेरॉय मॉल बनवलेला आहे आणि इथे नेहमीच प्रेक्षकांची गर्दी असते. समोर मेट्रो, वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आणि इकडे फिल्म सिटी रोड अशांच्यामध्ये वसलेले आहे ओबेरॉय मॉल, प्रेक्षकांच्या आवडीचं ठिकाण. समोर आहे वेस्टर्न एक्सप्रेस हायवे, वरती मेट्रो आणि इकडे गेलात तर तुम्हाला पाहायला मिळेल towards film city road. Oberoi mall म्हणजे फुल ऑफ जॉय, एन्जॉयमेंट आणि काहीतरी आपल्याला नवीन पाहायला मिळते इथे. ते आपल्याला सीझन ग्रीटिंग्स ते आपण ड्युरिंग ऑर बिफोर क्रिसमस किंवा आणि अदर ओकेजनला आपण बनवतो. फेस्टिवलच्या मध्ये बनवतो. मस्त बनवलेलं आहे इकडे आणि ते बघण्यासाठी आणि फोटो काढण्यासाठी ती इथे प्रेक्षकांची गर्दी आहे, क्राऊड आहे. बघा, इथे ओबेरॉय मॉलमध्ये आलेलो आहे आणि इकडे फुल क्राऊड आहे. आज संडे आहे, संडे आहे, क्रिसमस आहे, इयर एंड आहे, त्या कारणाने ओबेरॉय मॉलमध्ये आपल्याला इथे पाहायला मिळते प्रचंड गर्दी. Oh my God, crowd, full of crowd.
फूड झोनमध्ये वा. आबेराॅय मॉलवरती सर्वात आवडीचं, म्हणजे लहान मुलांचं आवडीचं ठिकाण म्हणजे गेमिंग झोन. इथे प्रचंड असं गेम झोन बनवलेलं आहे आबेराॅय मॉलमध्ये. आणि लहान मुलांना जर आणलं इकडे तर इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स आहेत त्यांच्यासाठी, ते आपल्याला इथे बघायला मिळतात, खेळायला मिळतात. त्या गेम झोनमध्ये आपल्याला काय पाहायला मिळते? Spread practice and create memorable moments. चांगला मेसेज लिहिलेला आहे इकडे.
Here is the fire toy factory. Knock the can, golf pad. Sunday offers, Christmas festival, year end, त्या कारणाने ओबेरॉय मॉलमध्ये आपल्याला पाहायला मिळेल खूप सारख्या offers, buy one get one free, Sunday, Christmas holiday आणि त्यामध्ये इयर एंड, त्या कारणाने ओबेरॉय मॉलमध्ये प्रचंड गर्दी होती. शॉपिंगसाठी खास इयर एंडमध्ये या मॉलमध्ये भरपूर सारखे अशा डिस्काउंट असतात, त्या कारणाने तर नेहमी तर गर्दी असतेच, पण आज तर भरपूर गर्दी पाहायला मिळाली, क्राऊड भरपूर होता. त्याचबरोबर गेम झोन लहान मुलांचा, त्याचबरोबर मोठ्यांचा आवडीचा, म्हणजे ओबेरॉय मॉलमध्ये सर्वात आवडीचं ठिकाण बोलता येईल असं आहे. ओबेरॉय मॉलमध्ये सर्वात आवडीचं ठिकाण म्हणजे गेम झोन. त्या गेम झोनमध्ये लहान मुलांबरोबरच त्यांचे पॅरेंट्स आणि वयस्कर मंडळी त्या गेममध्ये एन्जॉयमेंट करताना आपल्याला दिसले तिकडे. भरपूर मजा आली. शॉपिंग करायची होती पण टाईम नव्हता, त्या कारणाने तसंच निघून आलेलो आहे. तर बघूया, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. खास करून गेम झोन तर थोडंफार मी दाखवलं या व्हिडिओमध्ये, ओबेरॉय मॉलमध्ये गेम झोन कसं आहे ते. तर तुम्ही कधी आला नसाल तर या मुलांना घेऊन, मुलं खूप एन्जॉय करतात या गेम झोनमध्ये.